आज थोडा पेन होतोय, त्यामुळं व्हिडिओ <laughs> लेट बनवते. थंडीमुळं जरा दुखत असते आणि थंडीमध्ये खरंच सांधेदुखी वगैरे त्रास होत असतो, त्यामुळं काळजी घ्या. फरशी खूप थंड असेल तर, कारण गादीवर झोपता येत नाही, चांगलं खाली झोपलेलं असतं, सो फरशी खूप थंड असते. मग कमीत कमी चटई यूज करा किंवा काय यूज करा, गादीपेक्षा चटई बेटर राहते. त्यामुळे जरा व्हिडिओ बनवायला लेट झालं. आज व्हिडिओ पेन हे हे दुखतंय सगळं, हे हे सगळं दुखतंय. <laughs> ठीक आहे, आता व्हिडिओमध्ये नाही, शॉर्ट्समध्ये ते कट करून टाकूया आपण. व्हिडिओ बनवूया. आज मी काल एक रात्री लेख लिहिला बांडगुळ. तर बांडगुळ ही एक शिवी वाटेल तुम्हाला, प्लीज don't mind. तर बांडगुळ ही एक वनस्पती आहे, म्हणजे ते अवलंबून असते, ती अवलंबून असते आणि ती जी अवलंबून असते, अवलंबून असते म्हणजे एक मेजर झाड असतं, झाडाला तो तो पूर्णतः ते बांडगुळ नावाचा वेल प्रकार असतो, तर ते त्याला झाडाशिवाय त्याला ती वाढ वाढ नसते. झाड जेव्हा झाडाचा आधार घेऊन घेऊनच ते वाढू शकतं, प्रचंड वाढतं. म्हणजे झाड झाड कुठलं आणि बांडगुळ कुठलं इतका फरक कळत नाही, इथपर्यंत ते वाढलं जातं. तर बांडगुळ हा जो प्रकार आहे, तर हे व्यक्तींना आपण शिवी म्हणून देतो एक म्हणजे, तर त्याचा अर्थ असा असतो, जो पॅरासाईट आहे, जो दुसऱ्यावर अवलंबून राहतो, स्वतःचं अस्तित्व असतं पण ते त्याला दु स्वतःला स्वतः सिद्ध करता येत नाही, असे व्यक्ती असतात, त्यांना आपण बांडगुळ म्हणून शिवी देतो. तर असे व्यक्ती असतात म्हणजे काय, तर ते आपल्या आजूबाजूला दिसू शकतात ते लोक. आणि आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये की जीवनामध्ये अशा घरात असू देत, ऑफिसमध्ये असू देत किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असू देत, तर असे बांडगुळच खूप भेटतात. तर ओळखायचे कसे? हे बांडगुळ अतिशय बांडगुळ प्रवृत्तीचे लोक अतिशय गोडबोले असतात. तुम त्यांचं काम करून घेईपर्यंत ते तुमच्याशी फार फार गोड बोलतात आणि खचितच त्यांचा उद्देश असतो की तुमच्यावरच बेस असतं ते. पण असे वृत्तीचे लोक जर तुम्हाला टाळता येत नसतील तर याच्यावर एकमेव पर्याय असतो की अलिप्त. आपण जेवढे अलिप्त राहू शकाल की तुमच्या भावनेचा कंट्रोल तुम्ही त्यांच्या हातात न देऊन तुमच्या हातात ठेवाल, that will be better.
आपल्या लक्षातही येत नाही की आता समजा मी व्हिडिओ ऐकते किंवा मी व्हिडिओ बनवते, तुम्ही व्हिडिओ ऐकताय, तर आपण कशात मोडतो? तुम्ही बांडगुळमध्ये मोडता का मेजर झाडामध्ये मोडता? म्हणजे तुम्ही आधार देणारे आहात का आधार घेणारे आहात? ही कॅटेगरी आधी महत्त्वाची आहे. तर आधार घेणं हा भाग त्याला ब बांडगुळ प्रवृत्ती म्हणतात. आता तुम्ही म्हणाल मग लहान मुलं असतंच की पालकांच्यावर अवलंबून. हो असतं, पण स्वतः कॅपेबल असतानाही जर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहत असू, म्हणजे स्वतः आपल्याला ते तेवढी गोष्ट भक्कम होण्याची गरज किंवा भक्कम होण्याचे महत्त्व समजत नसतं किंवा आपल्याला ते करून दाखवण्यात तेवढे इफोर्ट्स घेण्याची आपल्या मनाची तयारी नसते, म्हणून आपण त्या वृत्तीचा शिकार होतो. आपण बांडगुळ वृत्तीमध्ये आपण इतरांना त्रास देत राहतो, इतरांच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतो आणि इतर समोरचा समजा समंजस असेल तर ठीक आहे, तो समजून घेतो, एका टोकापर्यंत समजून घेतो. आणि जर तोच वरचढ निघाला तर मग बांडगुळाची अवस्था काय होईल? म्हणजे बांडगुळ वृत्तीच्या व्यक्तीची अवस्था काय होईल आणि झाडावर जे बांडगुळ खरोखर वाढलेलं आहे त्याची अवस्था काय होईल, हा मुद्दा होता. तर त्यासाठी स्वतःचा आधी आपण अभ्यास करूया. समजा मी आहे तर माझी वृत्ती कुठं कुठंपर्यंत बांडगुळ वृत्तीमध्ये येते, तर मी कशावर अवलंबून राहते की बाबा लेडीजचं संसारावर अवलंबून राहणं होतं. मग संसारामध्ये मा मी झाड कुणाकुणासाठी माझी झाड म्हणजे मी भक्कम आधार आहे का मला कोणाकोणाचा आधार आहे, हे प्रत्येकामध्ये ती वृत्ती असते आणि ती वृत्ती कुठंपर्यंत स म्हणजे तिचं एक लिमिट्स ठरवले पाहिजेत, कोणाला कुठंपर्यंत आधार द्यायचा किंवा कोणाचा कुठंपर्यंत आधार घ्यायचा. कुठंतरी एक स्टेप अशी येणं गरजेचं असतं की तुमचं तुमचा आधार तुम्हालाच व्हावं लागतं आणि जेव्हा तुम्हाला आधाराची गरज असते तेव्हा जगात कुणीही अवेलेबल नसतं, तुम्ही आणि फक्त तुम्हीच तुमचा आधार असता. अशा वेळी अशा वृत्तीच्या लोकांपासून तुम्ही दूर नाही जायचं. तर तुम्ही कितीही दूर जाण्याचा प्रयत्न केला तरी अशा वृत्तीचे लोक तुम्हाला कुठं ना कुठं भेटतच राहतात. सो सोपं फार आहे की आपण स्वतःमध्ये बदल करणं, that's must. की म्हणजे कितीही काही झालं तरी झाडाचा आधार घेतल्याशिवाय ती वृत्ती वाढवली जात नाही. म्हणजे मेजर त्यांना भक्कम आधार जो लागतो त्याशिवाय ती वृत्ती पुढं जात नाही. मग हा जो भक्कम आधार आहे तो हलवायचा का, त्यांना धडा शिकवायचा का की ते बा नाही जागवं, त्याचं अस्तित्व नाही, आपण नाही संपवायचं आहे. कारण आपल्या आधाराशिवाय ते जगणार नाही हे त्यालाही माहिती आहे, त्याला जाणीवही नसेल.
आप झाडानं काय करायचं, भक्कम आधार जो आहे किंवा माझा माझ्यासाठी जो आधार आहे त्यांनी काय करायचं, चालत राहायचं. ओके. एक तरी दिवस असा येईल की त्यांना तोंडावर पडेल. झाडच जर छाटलं गेलं तर ते बांडगुळ जागेवर राहील का? कधीच नाही राहणार आहे.
बांडगुळ नाही, चांडगुळ.
सो असा विषय असतो. तर हा व्हिडिओ इथंच थांबूया. मला टीनेजसाठी आज बोलायचं, मी माझ्या मुलीला प्रॉमिस केलं आहे. हा, हे दुखतं दुखत होतं म्हणून लेट व्हिडिओ झाला, सॉरी. <laughs> काळजी घ्या, थंडीमुळं खूप त्रास होतात. धन्यवाद, शुभ दिवस.